श्रीदत्त विसावा मंदिर आनंद नगर माळवाडी हडपसर येथे दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान तेरा डिसेंबर रोजी आनंद नगर येथे दत्त महाराजांच्या पालखीच्या नगर प्रदक्षिणा करून विसावा मंदिरात झाला. या दरम्यान सोहळ्याचे मुख्य आकर्षण श्री क्षेत्र आळंदी येथील वारकरी संस्थेचे भप चेतन महाराज यांच्यासह टाळ मृदुंगातील वारकरी अभंग व दत्त महाराजाच्या जयघोषात भक्त मंडळी व आनंदनगर हडपसर भागातल्या रहिवासी भक्ती भावाने सहभागी झाले होते. पालखी सोहळ्यानंतर दुसऱ्या दिवशी मंदिरात महाप्रसादाचे आयोजन केले होते. सलग सोळा वर्ष यशस्वी आयोजन झाल्यामुळे आनंदनगर व हडपसर भागात मंडळाचे कौतुक होत आहे. या सोहळ्याचे यशस्वी नियोजन सागर सुरते, यश फले, जितेंद्र बोती, धर्मेंद्र जगदाळे, शिवानंद तळेकर, महेश फिरंगे, सुवर्णा टेकवडे, नारायण कुलकर्णी, पांडुरंग सरोदे, निळकंठेश्वर भजनी मंडळ पारिजात कॉलनी, सारिका भंडारी, ज्योत्स्ना सुरते, श्लोक सुरते, साहिल कदम, सुनील फले, अक्षय मनसुके, आनंद कारंडे, सचिन शिरसट, जिगरबाज मावळा ग्रुपसह मोठ्या संख्येने परिसरातील नागरिकांनी दत्त जयंती निमित्त आयोजित उत्सव सोहळ्यात सहभागी होत दत्ता दर्शन आणि महाप्रसादाचा आस्वाद घेतला.